भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन परडीतील व्यापारी अमोल दुबे प्रकरणात त्यांच्या कुटुंबाची भेट घेणार असल्याचं सांगितलं मात्र या प्रकरणात आम्हाला मुंडे कुटुंबियांनी मदत करून पोलिसांनी सहकार्य केलं याचे आमदार सुरेश धस यांनी राजकारण करू नये असे डुबे यांनी म्हटलं आहे सुरेश धस चुकीची माहिती माध्यमांना देऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार करत असल्याचं देखील अमोल डुबे यांनी म्हटलं आहे मी अमोल विकास डुबे नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली ती सर्वांना माहीतच आहे या घटनेच्या संदर्भात माने धनंजय मुंडे साहेब पंकजताई साहेब व सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलदगतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत हे त्यांनी जे कार्य केलेलं आहे जलदगतीने त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे आ, काल मा मान्य आमदार सुरेश दस यांनी माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे जी मुंडे कुटुंब मान्य गो गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिवाळ्याचे संबंध आहेत तरीही आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या पर परळीच्या सलोख्यामध्ये वितृष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये धन्यवाद